तर मंडळी, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा पहिली नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
आहे मोये मोये दीप मोये मोये. यामध्ये जे मासे आहेत ते आपल्याला आता गळाच्या साहाय्याने
खाऊ टाक, खाऊ एक मोठीच आहे बजाम.
भेंडी आज जबरदस्त मासे आम्हाला मिळालेत. नमस्कार मंडळी, तर मी साहिल, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून खूप स्वागत आहे. तर मंडळी, आता आपण आहोत आपल्या वाडीमध्ये आणि इकडे आपल्या वाडीतील छोटी मंडळी आहेत. तर ते लोक जातात आता मासे पकडायला आणि मासे पकडणार आहेत आज प्लास्टिकच्या बॉटलच्या साहाय्याने मासे पकडणार आहेत. तर बघूया, आपण पण जाऊया त्यांच्यासोबत आणि किती मासे त्यांना मिळत आहेत. इकडे आहे जय आहे, शौर्य आहे, आयुष आहे, आर्यन आहे आणि आपला अण्णा आहे, विराज आहे आणि इकडे बाबा गल सजवतोय. बिचारा गळ तुटलाय तर गळ सजवतोय. तर जाऊया, बघूया पुढे जाऊन काय मजा येते आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि आपल्या व्हिडिओ आत्ता सध्या डेली दररोज पडतायत, तर त्या देखील बघा, अपलोड होत आहेत त्या नक्की बघा. आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू. म्हणजे बघा, हा जो कोलिम आहे, सुका कोलिम, तो आता या बाटल्यांच्यात टाकतायत. दाखवतो तुम्हाला.
टाकलास काय? नाही टाकायचं.
टाक.
काहीतरी घेऊन ये.
हे बघा, अशा ज्या प्लास्टिकच्या बॉटल असतात ज्यामध्ये आपण थम्सअप किंवा थंड पेय घेतो, त्या अशा इथून कापायच्या आणि त्या कापल्यानंतर मग अशा प्रकारे हे बघा, याची इथून आतमध्ये मासे शिरतात. आणि आता आपण लावणार आहोत. यामध्ये खाऊ टाकलेला आहे, खाऊ माशांसाठी आहे कोलिम, सुका कोलिम.
म्हणजे टाका टाकलेला एवढूसा.
आणि या ठिकाणी सगळी मुलांची तयारी चालू आहे. बघूया कशा प्रकारे तयारी करतायत आणि किती मासे मिळत आहेत त्यांना.
नवीन गर्ल आहे कोणाकडं?
ह्याच्यात बस झालं एवढा.
हाय बाबाच वापरतो.
आता गावात
आता बाटल्या लावून झाल्या त्या प्लास्टिकच्या की गळाने देखील मासे उडवणार आहेत मुलं. आणि इकडे बघा, आपला बाबा आहे तो गल सजवतोय, त्याचा तयार करतोय.
त्यान बरा चांगला.
आवाज शिवा वाचल्या ना, आवाज तुम्ही कुत्रा कशी वाटलं तिथं म्हणजे झाला अक्कल नाही काडीची
बाबा टाईट बना.
त्या ह्यांच्यातनं काय भेटतो काय तुझ्या
चड्डी घालतो इलास्टिकची.
ती तयारी झालेली आहे, आता चाललेत बाटल्या लावायला.
चल जाऊया. चालेल. अजून टाकायला
बाबा, मी इथे दगडी ठेवले.
पाणी बऱ्यापैकी आता कमी झालं आहे आणि बाटल्यांच्यात मासे पकडायचे असतील तरी आपल्याला पाणी थोडंसं कमीच पाहिजे.
आर्यन लावतो ना, इथे लावी
ला कुठली पण.
लाव कुठले पण.
बघ
हे इथं लाव.
वाढ झाली ना.
अरे आंघोळ करून आलास काय? हा <laughs> मग चांगल्या हाताने लाव साल्या बुरशा.
नाही, सकाळची आम्ही होती साहेब दुकानात करायची.
अरे या मंडळी बघा, इथे एक अजून एक बॉटल आपण लावतोय. आणि असं आहे की आत्ता आपण जी बॉटल लावली आहे तर त्या बॉटल परत 1.5 तास किंवा 2 तासाने परत ते काढण्यासाठी यायचं असतं. त्यामुळे आपण तेवढ्या वेळात गाने देखील मासे उडवणार आहोत. आता आपण बाटल्या लावतोय आणि बाटल्या लावून जायचं 1-1.5 तासाने आपण येऊ या ठिकाणी पुन्हा एकदा बाटल्या बघण्यासाठी किती मासे गेले ते.
या वा, तिथे भेटतात काय? आता मागं पुढं कशाला बॉटल लावतोय?
भेटतात परवा घालायला लागून येतो.
घराचा विषय वेगळा, बाकीचा विषय वेगळा.
वर भेटतात तिथे. अरे भावा, विषय काय आहे, तिच्या समोर एक बॉटल लावली.
या ठिकाणी एक आव्हानी बॉटल लावली आहे.
त्याची इच्छा त्याला.
तू कशाला लावताय?
आमचा प्लेअर आहे, लाईक इम्पॅक्ट प्लेअर आहे ती.
लाव तुझा.
बरोबर.
ए शौर्य, बॉटल ठेवली तिथं. ए बाजी नाही, बाजी इकडे बघ.
सूर्य, तू कधी बॉटल लावणार आहेस?
एवढी लावणार आहे का? नाही लावणार आहे.
आवाला एक पण मासा नाही भेटणार.
नाही बसणार आहे. पुढं पुढं काय
<laughs> मंडळी, त्या साईडला पाणी थोडंसं जास्त आहे, त्यामुळे आपण इकडून चाललोय आता वाट शोधत शोधत. तर मंडळी, तर सध्या श्रावण पण चालू आहे. आपला श्रावण आहे, आपण काय मासे खात नाहीत, पण ही मुलं आता पकडायला आले तर तिच्यासोबत आपण पण आलेलो आहोत. तर पुढे पुढे बघूया किती मासे मिळत आहेत. आणि आज सुट्टीचा वार आहे, त्यामुळे काय मुलं आज सुट्टी असल्यामुळे घरीच आणि दिवसभर असंच इकडे फिरायचं तिकडे फिरायचं. तर बघूया पुढे जाऊन काय काय बघायला मिळतंय. पाहिजेत आपल्याला. इकडे हो, इकडे हो, पॅन्ट भिजते.
कुठे लावायची इथं की?
हा इथं थांब थांब.
बघितलं का?
दुमुक इथे उडी मारली तर पावायची काय मस्त.
वर मासा पकडला, मासा पकडला
हा बघू दे कसं काय.
जिवंत.
हल अरे हो जाडी आहे
हा काय इकडे गेली पुढे उडी मार.
खतरी दीप हातात पकडलास?
माझा मेलेला लागला हिला.
कसं पकडलास?
अशी होती घेतली आता.
टाकव.
हा बघ
हा
अरे जाडी आहे.
दिवसा ढवळ्या.
इथे लागलाय. हे आपण
म्हणजे घर.
हा पुढं जरा, पुढं पुढं पुढं, हा बस.
मेलेला मासा कशाला टाकला?
हे मासा टाकलाय. अरे तो खालच्या साईडला कर.
ए उटी लावे, उटी विरव.
कुठं? इकडं.
हा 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 तो मासा कुठे आहे?
मासा टाकला त्याच्या हात टाकला नाही.
नाही हा पैसे.
ए दगडी द्या, दगडी द्या, दगडी द्या.
अरे दिलेली आहे तुला सूर्य दगडी.
ती दोनच आहेत.
ठीक आहे.
बाजूला बघ आहे शौर्य.
कुठं? इथं जरा मोठी मोठी दे.
आठव्या थराचा माणूस आहे तो. काय सूर्य
पोली बाहेर येते.
ठीक आहे.
वाट लावलास काय फायदा.
ही पकड.
थांब जरा.
ए, कोणी बाहेर आला.
उठ शौर्य उठ. उठे.
जा जा.
अरे थांब बाहेर तू.
तू घेतलंस का बाहेर?
वाट लावली सगळी.
थांब, उचल उचल उचल, तरंगायला लागतं. माझा हात
दगड आहेत काय?
दगड नको इथं.
अरे भावेल
बांधून ठेवतो ना होत. ये.
लावलीस काय? तर मंडळी आत्ताच मुलांच्या प्लास्टिकच्या बॉटल ज्या आहेत त्या लावून झालेल्या आहेत आणि आता ते सगळे गळ उडवत आहेत. बरोबर आपण तासाभराने परत जाणार आहोत त्या बाटल्या उसकण्यासाठी. बघूया त्यात किती मासे मिळतात, आता गळाच्या साहाय्याने देखील किती मासे मिळतात ते बघूया. तर असेच बघत राहा हा व्हिडिओ, कुठे स्किप करू नका.
दोन हो तरच आहे.
गेला की
तुटलेला.
हा तरच आहे.
सर्वात जास्त टाक.
अशा प्रकारे बाबा आमच्याला इथे किलवा दिसलेला, पण बाबा माझा वेळ झाला. चांगलाच घुसला.
पकड पकड. आल्या बीच मध्ये चालले पण टाकला.
यामध्ये जे मासे आहेत ते आपल्याला आता गळाच्या साहाय्याने पकडल्यावरती मिळालेत. आणि आता आपण चाललोय ज्या बाटल्या ह्या मुलांनी लहान मुलांनी लावल्यात
जरा दाखव 2 मिनिट, मी काढतो त्याला.
ते आपण आता काढण्यासाठी चाललोय, तर जाऊया.
थांबला मी आहे ना इथं.
मी बाटल्या उसकतोय प्लास्टिकच्या ज्या आपण लावल्या होत्या ट्रॅप म्हणून मासे पकडण्यासाठी. तर बघूया किती मासे मिळत आहेत.
हल ओ बघूया आण.
शिंक्या शिंक्या चांगले शिंके.
सगळ्या शिंगट्या आहेत.
हो.
एक पाटली पहिली बॉटल आपण उचलली, यात आहेत चांगले मासे.
बघा पहिली बॉटल.
तर पुढे जाऊया आवा, इथे आवाच्या बाटलीत बघूया.
हा तिकडे जा. अशा प्रकारे
इथे बाटली आवाची
आणि आम्हाला भेटला आहे शेंगा.
आणि याच्यात पण आहेत.
चामून चावना शिंक
शाहुना भेटलाय सगळा.
जाडे जाडे सांगता सांगता या ठिकाणी ठेंगा भेटलेला आहे.
ना शिंके सगळे होत्या साईडला शिंके. चला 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 इथूनच चला.
भाई दादू इकडे जाडे आहेत.
चला
रस्त्यावर आणा, रस्त्यावर आणा.
माझा भाई दादू जाडे आहेत.
अरे या इथं आता.
ए ए ए
आतून खराब
अशा प्रकारे हे बघा किती मासा मिळाले.
बघू दे, दाखव.
शिंकी दोन जाळ्या.
हे बघा मासे
बॉटल कुठं आहे?
हवापेक्षा बरेच भेटले,
हा बघा बॉटल कुठं आहे?
आर्यनच्या बाटलीत.
बॉटल कुठं आहे?
हवापेक्षा जाड्या पण भेटले.
मॅन वर्सेस वाईल्ड पाण्यातून.
मला कसे काय पकडायचं?
मग चल ठीक आहे. जा जा असेल असेल जा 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 लगेच जा लगेच जा उचल उचल.
जा.
भेटला आहे ठेंगा.
मोये मोये
मोय मोय.
का अम्मा चल शौर्य, काय नाही.
अजून दोन बाटल्या माझ्या पुढं.
बोल ना शौर्य, अब मजा आएगा ना भिडू.
माझ्या दोन बाटल्या अजून माझ्या
एकच आहे. मोये मोये दीप, मोये मोये. किती आहेत दीप, किती आहेत?
दोन आहेत.
काढ. आज वाट लावणार.
हो.
चालला अशा प्रकारे माझ्या बॉटलीत मास आलं पहिल्याच ना.
अरे वर हातला, वर हातला. शौर्य दाखव, शौर्य दाखव.
हे बघा असलं मास आलं. अशा प्रकारे
मोय मोय
मोय मोय
मोये मोये
मोय मोये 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 मोये.
बघ रे. आ
मोयला केवढा मोठ्या मोठ्या पिटलांडी आहे, शिंगटी आहे.
डाकू पण आहे. या मुंग्या बघ. बोललो काय भेटत
खावता खावता एक मोठीच आहे बजाम.
भेंडी
ही बाई बाई केवढी आहे बघ.
बँड जबरदस्त.
एक बघ केवढी आहे, बापरे बघ.
हो
चल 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 चल
जास्त मोठी आहे बाई.
हाय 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 हाय
काढ.
बाबा तुझ्या
सांगतोय, हाय जागाच आहे ती.
पण ती आवाच्या बॉटली बदला बदला मुलगा चालतात हा मौर्य.
शिरले. माती जास्त आहे.
बाबाला टेंग बाबाचाच मोळे मोळे झालाय. बाबाला एक मासा भेटला नाही.
एक भेटले, नावावर भेटले, नावावर. मी नाव
तर मंडळी, हे बघा, एकाच बाटलीत भरपूर सारे मिळाले.
खांदा.
तसे अजून खूप पण बाटल्या आहेत, ते तुम्ही बघितल्याच असेल व्हिडिओमध्ये. तर आता जाऊया, हे सगळे मासे पहिल्यांदा एकत्र करूया आणि मग नंतर तुम्हाला किती मासे एकूण भेटलेत ते दाखवतो.
केवढी गाडी आहे एक? गाडी.
ही सगळी आपली चिल्लर पार्टी गँग, खावट्या गँग आमच्या. तुम्ही जर रील इंस्टाग्रामवर बघत असाल तर लाईक करा, शेअर करा तुम्हाला आवडले असतील तर. आम्ही रील देखील बनवतो इंस्टाग्रामवरती. 1, 2, 3.
जय कोकण.
<laughs> कामाला लागतात. हे बघा,
एक कोळी
हे ती जाडी आहे ती दाखव याच्यात.
कालू ती मेली. बघ, एक मेले. तिला काढा, तिला काढा.
ये हे असली माल.
आवाशी लागली लॉटरी.
नका.
डाकू अत्रवाल नाही. डाकू बघायला वाट. ही बघ डाकू.
कोळी.
टाक.
डाकू डाकू बघू.
थांब थांब.
हे बघा, आम्हाला किती मासे मिळालेत. खूप सारे आहेत इकडे मासे आमच्याकडे. हे बघा, मला तर दिसत आहेत की नाही माहीत नाही, पण भरपूर.
पहिले पहिले.
हे बघा, खूप सारे मिळाले मस्तपैकी. हो,
खत्र कसं
हे बघा मंडळी, आज जबरदस्त मासे आम्हाला मिळालेत. थांबे बाळू, उठ.
50चा वाटा एवढ्या मारत आहेत.
या, ए उठा उठा.
डाकू कॅच.
थांबा, डाकू कॅच करतो.
अरे ये.
अबे डाकू.
बघ, उड्या मारून गेला.